शहरांची वेगानं प्रगती होत असते, मात्र ही प्रगती नागरिकांना सोयीची असावी, त्रासदायक नाही. अशीच काहीशी स्थिती ठाणेकरांची झाली. अनियोजित बांधकाम, अरुंद रस्ते एवढं कमी की काय, त्यात रस्त्यांवर खड्ड्यांची भर. या सर्वातून मार्ग काढायचा तर वाहतूक कोंडीच्या झळा ठाणेकर कसा पार करतायत रोजचा प्रवास, जाणून घेऊया त्यांच्याकडूनच आमच्या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून awajjanatecha.
सुसंस्कृत आणि तलावांचं शहर म्हणून ओळख असलेल्या thane शहराची ओळख आता खड्ड्यांचं आणि वाहतूक कोंडीचं शहर म्हणून प्रसिद्ध होऊ लागलेलं आहे. त्याला कारण म्हणजे thane शहरातल्या रस्त्यांवरती पडलेले मोठमोठे खड्डे, मेट्रोचं धीम्या गतीने सुरू असलेलं काम आणि याचाच फटका जो आहे ठाणेकरांना दिवस रात्र पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. याचाच आज आपण Pudhari Newsच्या माध्यमातून awajjanatecha या विशेष कार्यक्रमातून घेणार आहोत आणि संतप्त प्रतिक्रिया नेमका ठाणेकरांच्या काय आहेत ते जाणून घेणार आहोत. त्रास दररोज ठाणेकरांना सहन
अरे भरपूर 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 traffic होते.
काय त्रास होतो, किती वेळ लागतो घरी पोहोचायला?
अरे खड्डे किती आहेत, खड्डे किती आहे रस्त्यावरती. घरी पोचायला जवळजवळ अर्धा तासाचा रस्ता मला 1.5 तास लागतो पोचायला. आता इथून मी कापूरबावडी करून भिवंडीला, तिकडे पण खड्डे भरपूर आहेत आणि traffic तर जीव घेणा traffic आहे.
प्रशासनाने कुठेतरी लवकरात लवकर तोडगा
अरे 100% खड्डे बुजवणं त्यांचं काम आहे यार, आपण त्यासाठी टॅक्स भरतो आणि काय करणार.
आता हे प्रशासनाला समजलं पाहिजे की त्यांनी पुढे काय करावं, because ही आजची traffic नाही आहे, डेलीची traffic हीच आहे. सो त्यांनी पण काही ना काहीतरी उपाय काढला पाहिजे, because इकडून घोडबंदरला जर तुम्ही जाल तर ॲटलिस्ट तुम्हाला 2 ते 3 तास लागतात. सो खूप वाईट हाल आहेत ठाणेकरांचे.
इथे कमीत कमी कापूरबावडी जंक्शन माजीवाडापर्यंत जो आहे ते 1 ते 1.5 तास लागतात जायला लोकाला आणि भरपूर खड्डे आहेत. आमचे thane जो आहे उपमुख्यमंत्री साहेब आहेत, महापौर साहेब आहेत, ते लोक काय बघत नाही आणि बघायला पाहिजे जे आहेत.
खड्डे वगैरह तो बहुत है, उसकी वजह से बहुत सारे एक्सीडेंट भी होते हैं. अभी ये अपना कल्याण फाटा वाला रोड है ना, मुंब्रा बाईपास पे आप चढ़ो, पूरा ब्रिज ही ऊपर बना हुआ है, पूरा एकदम बेकार है, कचरे जैसा है, कोई मतलब नहीं है ब्रिज बना के.
घरी पोचायला तरी पण अंदाज 1-1.5 तास जातोच, पण बेकार traffic आहे माजीवाड्याची. हे माजीवाड्याला trafficच्यामुळे मग काही लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत, काही लोकांचा असा सरपटून पडत आहेत, म्हणजे खूप त्रास होतो माणसा लोकांना. आणि हे traffic, एवढी traffic जे होते तर मला नाही वाटतं ते पब्लिकमुळे traffic होते, तर खूप म्हणजे त्रास खूप आहे माणसा लोकांना.
काय कोणाला सांगणार, ठाणेकर काहीच करू शकत नाही, एवढी traffic झालेली आहे.
किती वेळ लागतो कामावरनं घरी पोहोचायला किंवा घरनं कामावर?
काय काय कामाचं काय काम हे सांगू शकत नाही लक्षात. कधी 8 वाजेची ड्युटी आहे, कधी 11 वाजता, 10 वाजता, टायमावर अशक्य पोहोचणं.
कुठेतरी प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
प्रशासनात सर्व वारंवार कंप्लेंट करून तक्रारी करून काहीच होत नाही, काहीच निर्णय लागत नाही.
त्रास होतो या traffic.
भरपूर त्रास होतोय आम्हाला, खड्डे जास्त झालेत.
का traffic होते? सिस्टम बरोबर नाही.
काय केलं पाहिजे प्रशासनाने?
प्रायव्हेटवाल्यांना करायला पाहिजे की थोडासा इकडे संध्याकाळचं लक्ष द्यायला पाहिजे. पोलीस आपले काम करतात, पण लोक गाडी बिडी कसे पण टाकतात आणि कसे पण चालवतात आणि एवढे खड्डे आहेत रस्त्यामध्ये की विचारूच नका, भरपूर त्रास होतोय.
अरे सर, बहुत traffic होता है इतना, सब traffic हवलदारों की वजह से traffic होता है.
खड्डे रस्ते पे खड्डे कितने हैं?
खड्डे विड्डे तो थोड़ा है, लेकिन हवलदार की वजह से traffic होता है सर, बाकी कुछ नहीं होता है.
त्रास होतो?
खूप त्रास होतो. एक तर ओव्हरशीट पण बंद केले, त्याच्यातून पाऊस आणि त्यातून खड्डे आणि त्यातून एवढं traffic की आम्हाला पूर्ण नाके न होऊन जाते. एक तर ओव्हरशीट पण कमी बंद केलेले आहे तुम्ही लोकांनी, भरपूर त्रास होतो आम्हाला.
काय करायला पाहिजे शासनाने?
अहो, एक traffic तर क्लिअर करायला पाहिजे, खड्डे तर नाही तर ओव्हरशीट तर चालू करा. आम्हाला रिक्षावाल्यांचं काय आहे, काय दुसरं काय आहे आमच्याकडे? ओव्हरशीटचाच मेन धंदा आहे.
traffic में तो बहुत तकलीफ होता है.
क्या कारण है traffic?
समथिंग traffic का होने का कारण है अभी सारी चीज़ें, रोड का काम चल रहा है और ब्रिज का काम चल रहा है, अपना मेट्रो का काम चल रहा है, तो जिसकी वजह से बहुत traffic हो रहा है.
कितना समय लगता है घर से ऑफिस, ऑफिस
अभी ऑफिस से घर से अगर निकलता हो तो यहाँ से कम से कम 0.75 घंटा 2 घंटा लग जाता है खाली 2-3 किलोमीटर सफ़र करने में.
लय त्रास होते, भरपूर त्रास होतो.
किती वेळ लागतो घरी पोचायला किंवा कामावर?
1.5 तास लागते, 1.5 तास.
काय केलं पाहिजे प्रशासनाने?
बनवायला पाहिजे, दुरुस्त करायला पाहिजे.
किती वेळ लागतो या traffic मध्ये घरी पोचायला?
अर्धा तास, अर्धा तास.
कुठून कुठे चालले? रोजची traffic आहे, किती त्रास सहन करावा लागतो?
रोजची आहे, रोजची traffic.
त्रास होतो traffic चा?
हो, भरपूर.
शासन काय करायला पाहिजे?
शासनाने जरा रोड काय वाढवायला पाहिजे, traffic वर लक्ष द्यायला पाहिजे.
तर या होत्या ठाणेकरांच्या वाहतूक कोंडीबाबतच्या संतप्त प्रतिक्रिया. कुठेतरी रस्त्यावरती पडलेले खड्डे, मेट्रोचं धीम्या गतीने सुरू असलेलं काम आणि वाहतूक पोलिसांचं ढिसाळ नियोजन यामुळे हा वाहतूक कोंडी होत असल्याचा आरोप जो आहे तो ठाणेकरांनी केलेला आहे. रोज मरे त्याला कोण रडे अशी अवस्था सध्या ठाणेकरांची झालेली आहे. त्यामुळे आता ह्या वाहतूक कोंडीवरती कशा प्रकारे पोलीस नियंत्रण करतायत किंवा प्रशासन काय पावलं उचलते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, thane.